तर आज आपण भेटत आहोत आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज हाफ डे असल्यामुळे शाळा जरा लवकरच होती, म्हणजे 9ला, तर मी लवकरच निघालेली. सोबतच उद्याच्या गोकुळाष्टमीनिमित्त आम्ही शाळेमध्ये मुलांचा दहीहंडीचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं, त्यामुळे जरा घाई होती. लगबगीने आम्ही निघालो. बसस्टँडला पोहोचले आणि उर्नोली बसने हमरापूरला निघाले. जात असताना रस्त्यामध्ये ही नारळाची झाडं, उंच उंच, त्यानंतर हिरवगार वातावरण पाहून छान वाटतं. सोबतच ही गणपतीचे कारखाने, जिथे गणेश मूर्ती बनवतात, सुंदर सुरेख गणेश मूर्ती या ठिकाणी बनवतात. आणि ह्या गणपतींना GI tag पण मिळालेला आहे, म्हणजे जॉग्राफिकल इंडेक्स. जगामध्ये अशा प्रकारच्या गणपती मूर्ती कुठेच बनवल्या जात नाही. पुढे आल्यानंतर रेल्वे रूट आहे, त्या ठिकाणी आमचा वेळ 5-10 मिनटं ठरलेलाच आहे, रोजचा जातोच. शाळेत आलो, दहीहंडीची तयारी केली आणि मग मुलांना थोडंसं खेळण्यासाठी बाहेर घेतलं. खेळणं म्हणजे काय, जन्मोत्सवानिमित्त त्यांना डान्स करण्याची एक संधी दिली. त्यांनाही मोकळं वाटलं. पावसामुळे त्यांना नेहमी बाहेर घेता येत नाही. आम्हालाही त्यांना बघून आनंद झाला. अशा प्रकारे छान त्यांनी डान्स केला आणि मग त्यांना आम्ही दहीहंडी फोडण्यासाठी मध्ये घेतला. आमचा नटलेला श्रीकृष्ण काय दहीहंडी फोडायला तयारच होत नव्हता. मग त्याने फायनली दहीहंडी फोडण्यासाठी हात वर केला, फोडली. अशा प्रकारे आम्ही प्रसाद घेऊन हा कार्यक्रम संपन्न केला. अशाच प्रकारचे नवनवीन ब्लॉग तुम्हाला पाहायचे असतील तर आयडीला फॉलो करा, लाईक करा. Thank you.